उपस्थित आहात. या ठिकाणी आमच्या विमुक्त जाती भटक्या जमातीच्या प्रदेश अध्यक्ष काँग्रेसच्या ॲडव्होकेट पल्लवीताई रेणके या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्या खास करून कालच या ठिकाणी त्यांच्या जळगावमध्ये आगमन झालं आणि 2024च्या लोकसभेसाठी खास करून ते 2 दिवसासाठी आपल्या जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलेले आहेत. त्यांच्या समेत या ठिकाणी आपल्याला माहिती आहे, आपल्याला ज्ञात असलेल्या वासंतीताई दिघे, ज्या निर्भय बनो या संघटनेमध्ये त्यांचा प्रमुख रोल आहे, त्या पण त्यांच्यासोबत आहेत. या ठिकाणी सुधाकर बडगुजर म्हणून त्यांच्यासोबत आलेले आमच्या विमुक्त जाती भटक्या जमाती सेलचे महाराष्ट्राचे महासचिव आहेत. या ठिकाणी मी स्वतः सुभाष देशमुख जाधव, विमुक्त जाती भटक्या जमाती सेलचा मी जिल्हा अध्यक्ष आहे ग्रामीणचा. आणि त्यानंतर आमचे अमोल भाऊ या ठिकाणी आमच्या मीडियाचं सगळं जे काही बघतात त्यांनी आपल्याला या ठिकाणी आमंत्रित केलं. सतीशजी सुर्वे म्हणून जे विद्रोही चळवळीमध्ये काम करतात ते पण या टीममध्ये होते. प्राध्यापक विशाल पवार या ठिकाणी ते पण देखील VJNT सेलचे आमचे शहरचे अध्यक्ष आहेत काँग्रेसचे. तर यांच्या माध्यमातून आम्ही आज दिवसभरामध्ये चाळीसगाव तालुक्यातील काही गावं, पाचोरा तालुक्यातील काही गावं आणि असे मिळून सर्व ठिकाणी आम्ही ताईच्या माध्यमातून मतदारांपर्यंत आणि सभेच्या माध्यमातून या 2024च्या इलेक्शनच्या लोकसभेमध्ये मार्गदर्शन करण्यासाठी ते उपस्थित झालेल्या होत्या. त्यांनी अनेक ठिकाणी त्यांचे मनोगत व्यक्त केले आणि खऱ्या अर्थाने या सरकारच्या विरोधामध्ये काय वातावरण आहे याच्यासाठी मोटिवेशन करून मतदारांना काँग्रेसच्या बाजूने किंवा महाविकास आघाडीच्या बाजूने वळवण्यासाठी त्यांनी अतिशय या ठिकाणी सखोल असं मार्गदर्शन सर्व मतदारांना केलेलं आहे. मतदान कसं करावं याच्या देखील त्यांनी ट्रेनिंग दिलेलं आहे. आता आम्ही सुभाषवाडी या गावामध्ये होतो, तिथं प्रत्यक्षात जे जनमानसमध्ये लोक आलेले होते त्यांना ते देखील त्यांनी केलेलं आहे. म्हणून मी त्यांना विनंती करतो की ते आपल्या या प्रेसमध्ये बोलतील.
धन्यवाद. सर्वप्रथम मी दिलगिरी व्यक्त करते की दिलेल्या वेळेत मी पोहोचू शकले नाही, कारण का दौऱ्यावर होती. मी ॲडव्होकेट पल्लवी रेणके, जसं यांनी सांगितलं की काँग्रेस पक्षाच्या विमुक्त जाती व भटक्या जमाती विभागाची प्रदेश अध्यक्ष आहे. 2024चं लोकसभा इलेक्शन हे आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, काँग्रेस आणि इंडिया आघाडीसाठी. त्याच्यामुळे जळगावमधले जे दोन मतदारसंघ आहेत, जळगाव आणि रावेर, याच्यामध्ये आमच्या विमुक्त जाती भटक्या जमातीतील बंजारा समाज असेल तो मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या बहुल आहे, कारण का 1.5 लाखाच्या आसपास तो जळगावमध्ये आहे आणि 1,60,000 हे रावेरमध्ये आढळून येतो. अनेक तांडे आहेत. त्याच्या व्यतिरिक्त छोट्या छोट्या जातीसुद्धा जळगावमध्ये आहेत. मग बेलदार असतील, काशी कापडी असतील, भोई असतील, गोंधळी असतील, असे धनगर आहेत, असे अनेक जातीच्या संघटना ज्या आहेत किंवा अनेक जाती जळगावमध्ये आढळून येतात. तर एकूणच लोकसभेच्या इलेक्शन करताना कोणत्या मुद्द्यांवर हे इलेक्शन व्हायला पाहिजे आणि कोणत्या मुद्द्यांवर मतदान केलं पाहिजे याच्यासाठी आम्ही दौरे केलेले आहेत. कारण का 2024चं इलेक्शन आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की आधीच्या काळातलं इलेक्शन आणि आताच्या इलेक्शनचा प्रचार याच्यामध्ये खूप फरक झालेला आहे. आधी मुद्द्यांवर राजकारण व्हायचं, लोकांच्या जगण्याशी निगडीत असलेले मुद्दे राजकारणामध्ये, प्रचारामध्ये असायचे, परंतु भाजपच्या अजेंड्यावरून लोकांच्या जगण्याचे मुद्दे हे गायब झालेले आहेत. भारत पाकिस्तान, मुस्लिम, मंगळसूत्र, बटवारा असं ज्याला डिस्ट्रक्टिव्ह प्रचार आपण म्हणतो, नकारात्मक प्रचार जो आहे तो नकारात्मक द्वेषपूर्ण प्रचार जो आहे भाजपतर्फे पूर्ण देशात चालू आहे. आणि या सगळ्या प्रचारामध्ये आमच्यासारख्या ज्या छोट्या छोट्या जाती जमाती आहेत आणि ज्या एक गठ्ठा राहतात त्यांच्या भविष्याच्या बाबतीत कुठेच बोललं जात नाही. म्हणून आम्ही ह्या प्रचारामध्ये आमच्या भविष्यासाठी काँग्रेस आणि महाविकास आघाडी कोणते मुद्दे घेऊन या इलेक्शनला सामोरे जातो याचा आम्ही प्रचार केलेला आहे. प्रामुख्याने पहिली गोष्ट आमची अशी आहे की या देशातलं संविधान आणि संविधानावर आधारित लोकशाही टिकली पाहिजे म्हणून मतदान केलं पाहिजे याचं आव्हान आम्ही सगळ्या समाज घटकांना केलेलं आहे. कारण का जर लोकशाही टिकली नाही तर 2024 नंतर इलेक्शन्स होतील की नाही हे आम्हाला माहिती नाही. हे मी जबाबदारीने याच्यासाठी बोलत आहे कारण का सुरतचं प्रकरण आपण बघितलेलं आहे की सुरतमध्ये सगळ्या उमेदवारांवर दबाव टाकून असेल, पैसे देऊन असेल, उमेदवारी अर्ज मागे घेतलेले आहेत किंवा त्यांना भाजपमध्ये घेतलं आहे आणि भाजपचा उमेदवार जो होता त्याला बिनविरोध निवडून आला याचं प्रमाणपत्र दिलेलं आहे. आमचं म्हणणं एकच आहे, नोटासारखं बटन जेव्हा आपल्या मशीनवर असतं की नन ऑफ the above, याच्यापैकी कोणीही नाही हे निवडण्याचा अधिकार देखील तिथल्या मतदारांना आहे, तोही हिरावून घेण्याचा कट हा भाजपने केलेला आहे. तर की तिथे मतदान व्हायला पाहिजे होतं, लोकशाहीचा गाभाच भाजपने गायब करून टाकलेला आहे. लोकांनी तर आपण बोललोच, पण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या इलेक्शनच्या बाबतीत गेले 3 वर्ष महाराष्ट्रामध्ये निवडणुका झालेल्या नाहीत. तिथे प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रशासक नेमला आहे. आज जळगावमध्ये देखील महानगरपालिकेमध्ये तेच परिस्थिती आहे आणि बऱ्याच जिल्ह्यांमध्ये ती परिस्थिती आहे. कारण काही असो, इथल्या सरकारची आणि इथल्या सरकारमध्ये ज्या पक्षांचं नेतृत्व ते सरकार करतं त्यांची नैतिक जबाबदारी ठरते की लोकशाही टिकवायची असेल तर लोकशाही मार्गाने वेळेत निवडणुका होणं गरजेचं आहे आणि वेळेत निवडणुका व्हायच्या असतील तर त्याच्यासाठी असणारे सर्व पूर्तता, मग ती सुप्रीम कोर्टात असेल किंवा शासकीय पातळीवर असेल, ती पूर्ण केली गेली पाहिजे.
हॅलो, हां बोला ना दादा. असं आहे का? बघतो बरं जरा असलं तर.
इथली या भाजप सरकारने उदासीनता दाखवली सुप्रीम कोर्टमध्ये ओबीसींच्या बाबतीत, जनगणनेच्या बाबतीत, कारण का जातनिहाय जनगणनेचा मुद्दा असेल, इम्पेरिकल डेटाचा मुद्दा असेल, तो वेळेत सादर न केल्यामुळे आजही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झालेल्या नाहीत. म्हणून आम्हाला पूर्णपणे भीती अशी आहे की एकूणच लोकतंत्र, लोकशाही घातक, म्हणजे लोकशाहीला घातक अशी कृत्य ही भाजप सरकारकडनं केली जाते आणि त्याच्यामध्ये मग आमच्यासारख्या वंचित समाजाचा आवाजच होणार नाही. म्हणजे जे व्हॉइसलेस आहेत ऑलरेडी आणि त्यांचा लोकशाहीच्या माध्यमातून की आम्ही म्हणतो किमान 5 वर्षातनं एकदा तरी नेते मंडळी आमच्या पालावर, तांड्यावर, वस्तीवर हात मागत, भीक मागत, हात जोडत येतात की बाबा मतदान करा, या आमच्या पक्षाला करा, फलान पक्षाला करा, या उमेदवाराला करा. ती संधी सुद्धा आता नाकारली गेली आहे. म्हणजे आमच्याकडे जी लोक येत होती ना उमेदवार, ती सुद्धा आता राहील की नाही भविष्यात. त्याच्यामुळे आम्ही लोकशाही टिकावी हे एक आहे. तिसरं महत्त्वाचं, एकदम महत्त्वाचं असं आहे, जसं मी म्हटलं की जगण्याशी निगडीत असलेले मुद्दे प्रचारातनं गायब झाले आहेत. ते मुद्दे कोणते आहेत आणि त्या मुद्द्यांवर कोणते पक्ष, म्हणजे जसं काँग्रेस आणि महाविकास आघाडीमधील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि शरदचंद्र पवार राष्ट्रवादी गट यांचं एकमत होऊन जे मुद्दे आलेले आहेत आणि जे आमच्या भविष्याशी निगडीत आहेत त्याचा प्रचार आम्ही केला. त्यातला महत्त्वाचं एक म्हणजे केंद्र सरकारने 2006 साली रेणके आयोग भटक्या विमुक्तांसाठी नेमला होता, ज्याचे अध्यक्ष श्री बाळकृष्ण रेणकेजी होते. त्यांनी 2 वर्ष पूर्ण देशभरामध्ये म्हणजे सर्व राज्यातल्या सर्व वस्त्यांवर, पालांवर जाऊन व्हिजिट करून जवळजवळ 600 पानाचा अहवाल केंद्र सरकारला दिला होता, ज्याच्यावर काँग्रेसने आयोग स्वीकारण्यासाठीची कारवाई पूर्ण केली होती, करत होते. कारण का आपल्याला माहिती आहे की एखादा आयोग गठीत झाल्यानंतर त्याच्या शिफारशी आणि त्याच्याप्रमाणे कारवाई करायची असेल तर त्याला काही प्रशासकीय कालावधी लागतो. आणि 36 पानाची त्याची कॅबिनेट नोट तयार झाली होती की तो आयोग केंद्रामध्ये लागू करण्यासाठी आणि त्या प्रत्येक खात्यामध्ये, संबंधित खात्यामध्ये, म्हणजे जसं की रेणके आयोगाने काही एज्युकेशनच्या बाबतीत शिफारशी केल्या असतील तर एज्युकेशन मिनिस्ट्रीला ते पाठवलं गेलं होतं. ह्युमन रिसोर्सच्या बाबतीत काही असेल, रोजगाराच्या बाबतीत असेल तर रोजगार डिपार्टमेंट, कामगार डिपार्टमेंट, अशा सगळ्या ग्रामीण मंत्रालय, अशा सगळ्या डिपार्टमेंटला तो रिपोर्ट पाठवला होता, त्या शिफारशी पाठवल्या होत्या आणि त्याच्यावर अभ्यास करून एक कॅबिनेट नोट बनवली होती आणि ती प्रोसेसमध्ये होती. 2014च्या निवडणुकीमध्ये सरकार बदललं, भाजप सरकार आलं आणि भाजपने भटक्या विमुक्तांचा प्रश्न हा पूर्णपणे दुर्लक्षित केला गेला. आज देशामध्ये मुस्लिमांबद्दल बोललं जातं तेही नकारात्मक बोललं जातं, त्यांच्या बाबतीमध्ये कुठल्याही विकासाच्या बाबतीत बोललं जात नाही आणि इतर समाज घटकांच्या बाबतीत तर बोललंच जात नाही. म्हणजे ओबीसींच्या बाबतीतही बोललं जात नाही, भटक्या मुक्तांच्याही बाबतीत बोललं जात नाही. जबकी फक्त तेवढंच म्हणतात की भाजपचा DNA हा ओबीसी आहे, भाजपचा DNA हे मागासवर्ग आहे, पण कृतीच्या पातळीवर भाजप शून्य आहे. कारण का भाजपने केंद्राच्या पातळीवर UPA सरकारने भटक्या मुक्तांसाठी जे स्कॉलरशिप सुरू केली होती ती स्कॉलरशिप बंद केली. UPA Bhajap सरकारने जातनिहाय जनगणनेच्या बाबतीमध्ये कोणतेही पाऊल उचललं नाही. आणि त्याच्या बाबतीत एक महत्त्वाचं मला सांगायचं आहे की आम्ही आंदोलनं करून, मागण्या करून केंद्र सरकारला सांगितलं होतं की आमच्या बाबतीत काहीतरी विकासाची तुम्ही नीती ठरवा आणि तुम्हाला नीती ठरवायची असेल तर आम्ही राज्यांमध्ये, कोणत्या राज्यांमध्ये, कोणत्या जिल्ह्यात राहतो, कोणत्या टप्प्यात राहतो हे माहिती असलं पाहिजे, अन्यथा आम्हाला तुमच्यावर म्हणजे भाजप सरकारच्या विरोधात एक भूमिका घ्यावी लागेल. अशा पद्धतीने आम्ही आंदोलनं केली होती. त्याचा कुठेतरी असर झाला होता आणि 2020, 18 ऑगस्ट 2020 भाजपच्या सरकारमधल्या सामाजिक न्याय खात्याने एक पत्रक काढलं जे सर्व राज्यातल्या सचिवांना पाठवलं गेलं, ज्याच्यामध्ये असं लिहिलं होतं की भटके विमुक्त जे ज्यांच्यापर्यंत पोचणं देखील कठीण आहे, जे कच्च्या झुग्गीमध्ये राहतात, जे पालात राहतात, वाड्या वस्त्यात राहतात, मुख्य वस्तीपासून दूर राहतात, त्यांचा एक शब्द टर्म आहे की हार्ड टू रीच, म्हणजे ज्यांना पोहोचण्यापर्यंत खूप कठीण आहे ज्यांच्यापर्यंत पोहोचणं, अशा लोकांचा होम टू होम सर्वेक्षण करण्यात यावं प्रत्येक राज्याने. त्याच्यासाठीची यंत्रणा राज्य सरकारने उभी करावी आणि जो बजेट असेल तो केंद्र सरकारमार्फत देण्यात येईल, असं त्यांनी ते पत्र सगळ्या राज्य सचिवांना पाठवलं. आम्हाला वाटलं की ठीक आहे, खूप चांगली गोष्ट झाली, भटक्या मुक्तांच्या बाबतीत काहीतरी सकारात्मक कृती होईल. परंतु 2020 गेलं, 21 गेलं, कारण का 2020मध्ये आम्ही महाराष्ट्र सरकारशी बोलून, तेव्हा विजय वडेट्टीवार बहुजन विकास मंत्री होते, महाविकास आघाडीचं सरकार होतं, मुख्यमंत्री उद्धव ठाकरेजी होते, पूर्णपणे आम्ही त्याचा आराखडा राज्य मागासवर्ग आयोगाच्या माध्यमातून केंद्र सरकारला पाठवला की भटक्या मुक्तांचं पाल to Pal, home to home सर्वेक्षण करण्यासाठी ही यंत्रणा अशी आम्ही उभी केली आणि त्याच्यासाठी हे बजेट लागणार आहे. त्याच्यावर केंद्र सरकारने कुठलीही कारवाई केली नाही, कोणतंही बजेट दिलं नाही. त्यांचा दुटप्पीपणा याच्या बाबतीत दिसून आला की दाखवायचे दात वेगळे आणि बोलायचे दात वेगळे. त्यामुळे जे आज भटके विमुक्त वंचित आहेत त्यांच्या बाबतीमध्ये घोर निराशा, त्यांची फसवणूक जी आहे ती इथल्या भाजप सरकारने केलेली आहे. त्याच्यामुळे हे एक आम्ही लोकांपर्यंत पोहोचवलं आहे की याच्या बाबतीत आपल्याला आम्ही स्पष्ट सांगतो आहोत की नरेंद्र मोदी जे बोलतात त्याच्या उलटं वागतात. 15 लाख देऊ म्हणाले, 15 लाख दिले नाही. त्यांनी सांगितलं की गॅसचे दर आम्ही कमी करू, महागाई वाढली, महागाई कमी करू, महागाई कमी केली नाही. त्यांनी सांगितलं पेट्रोलचे दर जास्ती झालेले आहेत काँग्रेसच्या काळात, आम्ही पेट्रोलचे दर कमी करू, ते त्यांनी केलेले आहे. त्याचा सारच असा आहे की नरेंद्र मोदींच्या मुखातून जे येईल, बाहेर पडेल, त्याच्या अगदी उलटं जे आहे ते भाजप सरकार अंमलात आणतं. त्याच्यामुळे आता देखील भाजप सरकारने कोणताही मुळातच त्यांच्या अजेंड्यामध्ये आमचा ओबीसींचा आणि भटक्या मुक्तांचा बद्दल कोणताही, म्हणजे आपण भाजपचा मॅनिफेस्टो जर तपासला तर त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये ओबीसी आणि VJNT, DNT ज्याला म्हणतो आपण, त्यांच्या बाबतीत कुठेही उल्लेख नाही. ज्याच्यासाठी आम्ही लढतोय की जातनिहाय जनगणना झाली पाहिजे, त्याचा कुठेही उल्लेख नाही. या उलट उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा मॅनिफेस्टो जर आपण बघितला तर त्यांनी त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये समस्त जातीनिहाय जनगणना करण्यात येईल, त्याच्यासाठी त्यांनी पाठिंबा दर्शवलेला आहे आणि ते महाविकास आणि इंडिया आघाडीचे घटक पक्ष आहेत. त्याच्यामुळे आमचा नैतिक जबाबदारी आहे की हा जो मेसेज आहे त्या तांड्या तांड्यावर पालापालात लोकांपर्यंत पोहोचवणं आणि तो आम्ही पोहोचवलेला आहे. एकूणच महाराष्ट्र आणि केंद्र सरकार भाजपने आमची घोर निराशा केली आहे, फसवणूक केलेली आहे, समाजाची तर केलीच आहे आणि दुसरी इथली लोकशाही ही जी आहे ती अत्यंत धोक्याच्या वळणावर आणून ठेपलेली आहे, त्यांनी आणलेली आहे. त्याच्यामुळे आम्ही भाजपच्या विरोधात हा जेवढा होता येईल तेवढा प्रचार आम्ही करत आहोत आणि आम्हाला खात्री आहे, इतका सकारात्मक आम्हाला प्रत्येक तांड्यावर, गावामध्ये, ग्रामीण भागामध्ये इतका सकारात्मक प्रतिसाद मिळतो आहे की म्हणजे लोकांना असं वाटतंय की आमचं कोणीतरी बोलतंय, आम्हाला त्रास होतो आहे, आम्ही त्रस्त झालो आहोत, आम्हाला फ्रस्ट्रेशन आलेलं आहे, आमच्या पोरांच्या हाताला काम नाही आहे. आणि मग त्याच्या विरोधात जाऊन जेव्हा आमचा काँग्रेसचा आणि महाविकास आघाडीचा मॅनिफेस्टो त्यांच्यापर्यंत पोहोचतो तेव्हा त्यांना आशेचा किरण दिसतो आणि त्यांना विश्वास आहे की जर इथे राज्यामध्ये आणि देशामध्ये कोणी काही करेल तर इंडिया आघाडीच करेल, कारण का ते जे बोलतात ते करतात. जसं तेलंगणामध्ये आणि कर्नाटकमध्ये काँग्रेस सरकारने जे आश्वासन दिलं होतं 2,500 महिलांना दिलं जाईल मानधन, गरीब महिलांना 2,500 सुरू केले जातील, ते त्यांनी सुरू केले. गॅस टाकी तिकडे 500 रुपयात मिळते, मोफत बस महिलांसाठी केलेली आहे, इलेक्ट्रिसिटी 200 युनिटपर्यंत त्यांनी फ्री केलेली आहे. त्यामुळे इथे ते जे बोलतात ते करतात याचं उदाहरण आम्ही सगळ्या लोकांना देत आहोत. आणि महाविकास आघाडीवर उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या बाबतीत प्रचंड सहानुभूती लोकांमध्ये आहे. त्यांनी करोनाच्या काळामध्ये भटक्या विमुक्तांसाठी खूप मेहनत घेतली, कारण का आम्ही फिरस्तीवाली लोक आहोत, या राज्यात तर त्या राज्यात जातो. करोनाच्या काळात अचानकपणे हुकुमशाही पद्धतीने कसलाही नियोजन न करता जेव्हा लॉकडाऊन लावलं गेलं त्याच्यामध्ये सर्वात मोठा फटका हा आमच्या भटक्या विमुक्तांना बसलेला आहे. जे तामिळनाडूमध्ये, कोणी आसाममध्ये, कोणी गुवाहाटीमध्ये, कोणी कुठे अडकले होते आणि त्यावेळेस त्या सगळ्या लोकांना सुरक्षितपणे महाराष्ट्रात आणण्याचं काम एक मुख्यमंत्री, जबाबदार मुख्यमंत्री म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी केलेलं आहे, ज्याचा आम्हाला फार गर्व आणि अभिमान आहे. कारण का लोकांमध्ये आज त्याची एक सहानुभूती आहे की आपल्यासाठी एक कुटुंब प्रमुख म्हणून त्यांनी हे काम केलेलं आहे. या सगळ्याचा परिपाक म्हणून राहुल गांधींचा प्रचार असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा प्रचार असेल, शरद पवारांच्या बाबतीत या वयात त्यांना जो धोकाधडी झालेली आहे याच्याबद्दलची सहानुभूती असेल, लोकांमध्ये प्रचंड महाविकास आघाडीबद्दल सकारात्मक प्रतिसाद दिसून येत आहे. एकच महत्त्वाचं मला सांगायचं आहे, आज आम्ही रामदेववाडीला गेलो होतो. रामदेववाडीमध्ये लमाणतांडा आहे, बंजारा समुदाय आहे. 7 तारखेला तिथे त्या वस्तीतल्या एका महिलेचा, आशा वर्कर आहे, त्या आशा वर्कर महिलेचा, तिच्या 2 वर्षाच्या मुलाचा, तिच्या भाच्याचा 14 वर्षाचा मुलगा आणि 8 वर्षाचा तिचा अजून नातेवाईक, अशा चौघं स्कूटीवर चालले होते. आणि ते स्कूटीवर जात असताना दोन गाड्या होत्या, ज्या दोन गाड्यांमध्ये रेस चालू होती आणि त्या रेस करण्याच्या धुंदीमध्ये त्यांनी त्या आशा वर्करच्या स्कूटीला, म्हणजे आमच्या लमाण तांड्याच्या बंजारा भगिनीला धडक इतकी जोरात दिली की त्या चारही जणांचा मृत्यू ऑन the spot झाला आणि जे ज्यांच्याकडून ॲक्सिडेंट झाला त्यांच्याही गाडीचा खूप मोठं नुकसान झाले आहे. दुःखाची गोष्ट अशी आहे की ते जे दोघं आहेत, कौल, अभिषेक कौल आणि पवार, नाव नाही लिहिलं का? इथे आहे. हां, अर्णव अभिषेक कौल आणि अखिलेश संजय पवार हे त्या गाडीमध्ये होते. हे दोघंही त्या गाडीमध्ये होते. त्या दोघांना अपेक्षित होतं की त्यांना पोलिसांनी तुरंत अटक करणं, परंतु आज 9 तारीख, म्हणजे चार माणसाच्या, आमच्या भटक्या समाजातल्या चार माणसाच्या जीवाची काही किंमतच इथल्या प्रशासनाला, इथल्या पोलीस यंत्रणेला नाही आहे. मला वाईट ह्या गोष्टीचं वाटतं की जेव्हा एखाद्या जिल्ह्यामध्ये चोरी होते, दरोडा होतो, गावठी दारूचं काही हातभट्टी चालते, तेव्हा तिथे काम करणाऱ्या लोकांना उचललं जातं किंवा चोरीच्या संशयावर आमच्या लमाण तांड्याच्या बंजारा समाजाच्या बांधवांना उचललं जातं. कुठलाही पुरावा नसताना त्यांना 3-3 दिवस लॉकअपमध्ये ठेवलं जातं, त्यांना टॉर्चर केलं जातं. पण जेव्हा त्यांच्या जीवावर येतं तेव्हा ही कार्यक्षमता इथल्या पोलीस यंत्रणेकडे नाही. ही कार्यक्षमता पोलिसांनी दाखवली नाही. नाही त्यावेळेला पोलीस जाऊन त्यांचा सगळा तांडा उद्ध्वस्त करतो आणि त्यांना रात्रीतनं उचलून पोलीस स्टेशनमध्ये लॉकअपमध्ये अरेस्ट करतात ते. परंतु जेव्हा आमच्या भगिनीवर अन्याय होतो, ती ऑन the स्पॉटमध्ये, 3 लहान मुलं, 2 वर्षाचा मुलगा, 17 वर्षाचा, 14 वर्षाचा, 8 वर्षाचा मुलगा, त्यांच्या जीवाची किंमत नाही. काय सांगता येतं, उद्या ते कलेक्टर झाले असते, पोलीस झाले असते, नोकरी केली असते, समाजाचं नाव त्यांनी उंचवलं असतं. आज त्यांच्या जीवाची किंमत नाही. पोलीस त्यांनाच सांगतायत, त्याच तांड्यावरच्या लोकांना सांगतायत तुम्ही असं करू नका, नाही तर तुमच्यावर दगडफेकीचा. आपल्या, मला एक सांगा, आपल्या घरातलं कुठलाही व्यक्तीचा जर मृत्यू झाला तर आपल्याला वाईट वाटेल की नाही? जर अशा बेदरकार पद्धतीने रॅश करून जर कोणाचा ॲक्सिडेंट केला आणि तिथे जर त्यांना अरेस्ट केली नाही, ही मानवी स्वभाव आहे की आपला राग उफाळून येईल. मग ज्याच्यावर अन्याय झालाय त्याच्यावर त्याचा राग जेव्हा उफाळून येतो तेव्हा त्याला कुरवाळलं पाहिजे का त्याला दरडावलं पाहिजे? त्याला कुरवाळलं पाहिजे ना की तुमच्यावर झालेला अन्याय आहे तो दूर आम्ही करू आणि तुम्हाला न्याय मिळवून देऊ. का पोलिसांनी असं सांगितलं पाहिजे की तुम्ही अशा पद्धतीने वागलात तर तुमच्यावर आम्ही दगडफेकीचे, तुमच्यावर आम्ही दंगलीचे गुन्हे दाखल करू, अशा पद्धतीच्या धमक्या दिला. दुसरं महत्त्वाचं, ते चारही जण, म्हणजे दोघांची नावं आहेत, दोघांची नावं नाही आहेत, त्याच्यामधले ते चारही जण जे आहेत ते नशेमध्ये धुत होते. त्यांच्या गाड्यामध्ये गांजा सापडला. गांजा सापडला असून सुद्धा पोलीस दुसऱ्यांवर परिस्थिती येते आणि गांजाचं झाड उगवतात ना, गांजाच्या झाडाचं फूल जे असतं ना ते ह्याच्यासारखं दिसतं, झेंडूसारखं. तर आम्ही जेव्हा त्यांना सांगतो की बघा इथे गांजाची शेती केली जाते, यांना अरेस्ट करा, ते ते आमच्यासमोर पंचनामा करतात, सगळं करतात आणि जेव्हा त्यांचा रिपोर्ट येतो तेव्हा ते झेंडूचं झाड दाखवतात की तिकडे ते तर झेंडूचं झाड आहे, ते काही तुम्ही म्हणताय असं. आणि इकडे त्यांच्या गाडीमध्ये गांजा सापडला, गांजा होता. आता गांजा ओळखू शकतात, इतक्या वर्षांचा अनुभव आहे पोलिसांचा. आमच्या लोकांना कशाच्या जोरावरती उचलून घेऊन जातात? आमच्या लवाण तांड्यावरच्या लोकांना याच ना काही सबूत नसताना घेऊन जातात. पण इथे त्यांनी लिहिलेलं आहे लहान प्लास्टिक पिशवीत गांजासारखा पदार्थ असल्याचे दिसून आले. गांजासारखा पदार्थ म्हणजे परत त्यांनी तिकडे मेख मारून ठेवली. गांजा पदार्थ तुम्ही चौकशी करा ना, तुम्ही पंचनामा केलाय, नसेल तर तुम्ही चार्जशीटमध्ये नका टाकू की गांजा नाहीये म्हणून, पण गांजासारखा पदार्थ कशाला? जर आम्ही म्हणतोय, तिथले आमचे बांधव म्हणतायत, उपस्थित सगळी लोक म्हणतायत की तो गांजा आहे, पोलिसांच्या हातात आहे, पोलिसांना कळतंय की तो गांजा आहे, तर व्हिडिओ शूटिंग केलेलं आहे, तरी सुद्धा ते एकदम बेदरकारपणे, म्हणजे हे गृह खात्याच्या कसं आहे, गृह खातं आहे कोणाच्या अंतर्गत? फडणवीस यांच्या अंतर्गत. मग जर देवेंद्र फडणवीस यांना मोठे मोठे गुन्हे दिसतात तर आमच्या बारीक समाजावर झालेला अन्याय दिसत नाही? आणि तो अन्याय इतक्या क्रूर पद्धतीने झालेला आहे की तुम्ही चरस, गांजा, दारू पिऊन बेदरकारपणे गाडी चालवता. एखाद्या महिलेचं, 27 वर्षाची ती महिला, तिचे आयुष्य पुढे होतं, 2 वर्षाचा मुलगा, यांचं भवितव्य सगळं अंधारमय करून टाकलं. तेव्हा देवेंद्र फडणवीसांना जाग येत नाही. त्यांना 70,000 कोटीचा घोटाळा करणारा अजित पवार दिसतो आणि मग पुन्हा त्यांना उपमुख्यमंत्री पद दिलेलं दिसतं. परंतु आमच्या समाजावर जेव्हा जीव जातात, मला एकच म्हणायचं आहे की आमच्या भटक्या विमुक्त समाजाचा जीव हा किड्या मुंग्याप्रमाणे इथला भाजप सरकार ट्रीट करत आहे. म्हणजे जे महाविकास आघाडी आणि काँग्रेसने माणसाला माणूस म्हणून जगण्याची प्रतिष्ठा मिळवून दिली होती, ती या सरकारने पूर्णपणे धुळीस मिटवलेली आहे. त्यामुळे या सरकारकडून आम्हाला अपेक्षा नाही. आमचा हा लढा एक वेगळा सुरू राहणार आहे. या भगिनीला, या रामदेव तांड्यावरच्या सगळ्या लोकांचा रोष आहे इथल्या यंत्रणेवर की या यंत्रणेने आम्हाला हवी तशी मदत केलेली नाही. आज देखील हे आरोपी मोकाट आहेत, आज देखील आरोपींना अरेस्ट केलेली नाही. कायदा इतका चांगल्या काटेकोरपणे पाळतात, परंतु ह्या दोघांना, हे जी नावं आहेत आरोप ज्यांच्या विरोधात आहेत, त्यांना एक साधा नियम आहे. आपण MLC करायला गेलो, 323, 324 मारहाणीचं जरी असेल ना, पोलीस स्टेशन सरकारी दवाखान्यात पाठवतात आणि सरकारी दवाखान्याचा रिपोर्ट ग्राह्य धरतात आणि त्याच्यावर ते 324 लावायचं, 326 लावायचं, 307 लावायचं, हाफ मर्डर लावायचं ते ठरवतात. परंतु इथल्या लोकांना त्यांनी सरकारी रुग्णालयात न पाठवता आरोपींना त्यांनी खाजगी रुग्णालयात पाठवलं. आता खाजगी रुग्णालयात पाठवण्याचं कारण काय आहे? त्यांचं, आरोपींचा आणि सगळ्यांचं सरकारी रुग्णालयातच. आपण कायद्यासमोर समान आहोत ना, मग कायद्यासमोर समान असताना यांना विशेष इथली जी गृहव्यवस्था, लॉ अँड ऑर्डर आपण ज्याला म्हणतो, ती पूर्णपणे मोडकळीस आलेली आहे. आणि या बाबतीत आमच्या भटक्या समाजामध्ये, सगळ्या लमाण तांड्यामध्ये याच्याबद्दल घोर निराशा आणि एक काय म्हणतो निषेधाची असंतोष निर्माण झालेला आहे आणि ही एक वेगळी लढाई आम्ही लढणार आहोत.
या आरोपींना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला होता सत्ताधाऱ्यांकडून, असं आपलं म्हणणं.
म्हणणं नाही, आरोप म्हणजे आमचं खात्री आहे आमची. का आरोपी तिकडे असताना देखील आरोपींना खाजगी रुग्णालयात का पाठवलं, का सरकारी रुग्णालयात पाठवलं? सरकारी रुग्णालयात पाठवलं असतं तर त्याच्यावर चेक अँड कंट्रोल राहिलं असतं. त्याच्यामधल्या ते जर तिथून निघून गेले असते तर आपण त्यांना रिस्पॉन्सिबल धरलं असतं, जबाबदार धरलं असतं तिथल्या डॉक्टरांना की पोलिसांना न कळवता त्यांनी डिस्चार्ज. खाजगी रुग्णालयावर काय कोणाचं नियंत्रण आहे? कशासाठी खाजगी रुग्णालयामध्ये? म्हणजे त्यांना मोकाट वे करून द्यायला जाण्यासाठीच एक मार्ग खुला करून देण्यासाठी त्यांनी खाजगी रुग्णालयात पाठवलं. त्यामुळे आमचं पूर्ण म्हणणं असं आहे की इथल्या सरकारने त्यांना पाठीशी घातलेलं आहे आरोपींना, भाजपने, गृहमंत्र्यांनी. मी तर म्हणते गुलाबराव पाटील असतील किंवा आपले गिरीश महाजन असतील, हे सगळे हे मोठे लीडर्स आहेत, यांचं काम आहे ना.
राजकीय अभय मिळतं त्यांना? राजकीय अभय मिळतं आरोपींना?
मिळतं ना. अहो, राजकीय अभय कसं मिळत नाही? राजकीय अभय आरोपींना राजकीय अभय मिळत आहे तर तुम्ही सत्तेमध्ये सहभागी होणाऱ्यांनाच बघा ना. आता तुम्ही हे ह्याच्यापेक्षा दुसरं उदाहरण काय भेटेल अजित पवारांपेक्षा वेगळं? ज्यांना 70,000 कोटीचा घोटाळा होता त्यांना
या केसचं म्हणताय, या केस बाबत.
अभय मिळतोय.
नाही, मी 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 काय म्हणते, त्यांना मिळतोय, ह्यांना तर मिळतोच ना. हे तर छोटे लोक आहेत आमची, आणि ह्यातले जे गुन्हा करणारी जी लोक आहेत ते मोठ्या गटाशी, मोठ्या पक्षाशी, सत्ताधारी पक्षाशी संबंधित आहेत. त्यामुळे राजकीय अभय मिळणारच त्यांना आणि मिळतच आहे. हे राजकीय अभय मिळतंय आणि ते कुठल्या पार्श्वभूमीवर? 4 जणांच्या जीवाच्या पार्श्वभूमीवर आणि दारू पिऊन केलेल्या ऍक्सिडेंटवर, गांजा पिऊन केलेल्या ऍक्सिडेंटवर, मौज मस्ती केलेल्या गोष्टींसाठी राजकीय अभय. त्यामुळे ह्याचा पूर्णपणे आम्ही गोष्टीचा निषेध करतो आणि ही लढाई आम्ही मोठ्या ताकदीने महाविकास आघाडी म्हणून लढणार आहोत. जसं मी सांगितलं की रेणके आयोग स्थापन केला होता, आमच्या सगळ्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये रेणके आयोग लागू करण्यात येईल असा वचन काँग्रेसच्या मॅनिफेस्टोमध्ये आहे. जातनिहाय जनगणना करण्यात येईल हे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या जाहीर वचननाम्यामध्ये आहे, जे आमच्या हिताचं आहे. कारण का जर आमचं, मी ज्या पत्राबद्दल बोलले होते ते पत्र हे आहे, केंद्र सरकारने मी म्हटलं होतं ना की भटक्या विमुक्तांचं होम टू होम, पाल टू पाल सर्वेक्षण करण्यात येईल, तर त्याच्यामध्ये सगळं लिहिलेलं आहे की ते कशी, ते कोणत्या परिस्थितीत राहतात भटके विमुक्त आणि त्यांच्यासाठी सर्वेक्षण करण्याची किती गरज आहे स्वतः केंद्र भाजप सरकारच म्हणतं. आणि जेव्हा आमच्या महाविकास आघाडीने त्यांना प्रस्ताव पाठवला तो प्रस्ताव त्यांनी मंजूर केला नाही. तर त्यांना कुठलाही नैतिक अधिकार नाही आहे भटक्या विमुक्तांकडे येऊन मत मागण्याचा, इथल्या लमाण तांड्यांवर जाऊन, बंजारा तांड्यांवर जाऊन मत मागण्याचा तसाही नैतिक अधिकार नाही आहे. त्यामुळे आम्ही सगळ्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही तुमच्या उमेदवाराला, म्हणजे तिथे येणारा उमेदवार आहे त्यांना विचारलं पाहिजे की तुमच्या पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये आमच्याबद्दल काय लिहिलं, कारण का आमच्याकडे सांगण्यासाठी आहे की आम्ही काय लिहिलेलं आहे आणि आम्ही काय केलेलं आहे. पण त्यांच्या भाजपकडे काहीही सांगण्यासारखं नाही आहे की त्यांनी काय केलं आहे आणि काय नाही केलेलं आहे, काय लिहिलं आहे, कारण का त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये काही नाहीच आहे. तर रेणके आयोग केंद्राच्या पातळीवर लागू झाल्यावर इथल्या सगळ्या भटक्या विमुक्त आणि खास करून बंजारा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न जो आहे तो मार्गी निघणार आहे. कारण का बंजारा समाज इतर राज्यांमध्ये SC आणि STमध्ये आहे, तेलंगणामध्ये SCमध्ये आहे, STमध्ये आहे, कर्नाटकमध्ये SCमध्ये आहे, आंध्र प्रदेशमध्ये शेड्यूल कास्टमध्ये आहे, पण इकडेच तो OBC आणि VJNTमध्ये आहे. रेणके आयोग जर लागू झाला तर त्यांच्या आरक्षणाचा तो प्रश्न देखील निकाली निघणार आहे. आणि हा आरक्षणाचा प्रश्न आणि रेणके आयोगाचा जो अंमलबजावणीचा मुद्दा आहे तो तिन्ही पक्षांनी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये घेतलेला आहे.
ओके.